चला आता मुलांची सुट्टी संपलेली आहे, तरी पण आज चाललेलो आहोत आम्ही कुठे सांगा पाहू? पंढरपूरला. सगळ्यांना घेऊन पंढरपूरला, कारण परत महिनाभर पालख्या यायला सुरुवात झाली ते यायला, त्यामुळं परत दर्शन होत नाही. पालख्या येऊन गेल्यावर बी महिना दोन महिने आम्ही जात नाही, त्यामुळं आत्ता जाऊन पंढरपूरचं दर्शन घेऊन येतो. सगळे निघालो फॅमिली.
एस टीने मग निघालो आम्ही. सोलापूर एस टी. खूप सुंदर पाऊस पडल्यामुळे इतकी सुंदर सुंदर पिवळी, लाल, इतकी सुंदर गुलाबी, पिंक कलरची इतकी छान फुलं आली होती ना. खूप मस्त पावसामुळे स्वच्छ गर्दी होती एस टीला. एस टी फार दमाने चालत होती, पण त्याच्या मागून येऊन अकलूज एसट्या दोन तीन गेल्या पुढं. पोचलो पंढरपूरमध्ये. पंढरपूर रस्त्याचं पण काम चालू आहे ना, आता पालख्या येणार त्याच्यामुळं. पोचलो, रिक्षा करून गेलो स्टँडवरून मंदिरात. मग म्हटलं चला आता नदीला पाणी भरपूर आहे, परवा पाऊस पडल्यामुळे भरपूर पाणी आहे, गर्दी पण होती बरं का भरपूर पंढरपूरला. मग जाऊन चंद्रभागेत हातपाय ते धुतले. बोटी भरपूर चालवत होती माणसं. इथं चंद्राचा आकार आहे म्हणून हिला चंद्रभागा म्हणतात. पाणी स्वच्छ होतं, हातपाय ते धुतले. बोटिंग करायचं तर नको म्हटल्या, पाण्याला भीत्यात मुली. भरपूर पाणी होतं. आणि आता वारीला कसं आळंदीला जाताना प पुंडलिकाचं दर्शन घेतलं लांबूनच, गर्दी होती म्हणून नाही गेलो. आता आळंदीला पायी वारीला भरपूर माणसं जाते, त्याच्यामुळं पंढरपूरचं दर्शन घेऊन माणसं आळंदीला जातात, त्यामुळं सहा सात तास लागतील म्हणजे बारीला. त्याच्यामुळं आम्ही बारीला काय थांबलोच नाही. मुखदर्शन घेतलं, नामदेव पारीचं दर्शन घेतलं आणि निघालो. म्हटलं नकोच म्हटलं, मग जायलाच नको. किती छान दिसतेत नामदेव महाराज बघा. खरंच संतांचं दर्शन घेतल्यावर मन प्रसन्न होतं. कळसाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा मारत मारत पश्चिम दरवाजाने. मुलांसाठी हे काय तरी खेळणे ते बघत मग ताकपिठ्या विठ्ठलाला गेलो, दर्शन घेतलं आणि मग डीमार्टमध्ये गेलो. इकडं तिकडं भरपूर सामान बघितलं. राजला ट्रॉलीत बसवलं. आता पंढरपूरला झाले ना डीमार्ट, आत्ताच झाले एक पाच सहा वर्ष, पाच सहा वर्ष किंवा पाच सहा महिने झाले असतील. पंढरपूरच्या डीमार्टला जायचं होतं. सोलापूरच्या गेलोय, कराडच्या गेलोय, आता पंढरपूरच्या गेलो.
हे मस्तपैकी बघा, डी मार्टमधनं प्लास्टिकचे दोन, एक हे तेल लावायला आणि हे उलटण्यासारखं.
आणि हे दोन काय म्हणतात बाई ह्याला इंग्लिशमध्ये, एक प्लास्टिकचं उलतं ना आणि एक तेल लावायचं, असं दोन घेतलं. खूप छान आहे, मला आवडलं खूप.
सुंदर आहे बघा, आज हे घेऊन आले.
खूप दिवस झालं मला आणायचं होतं.
याची किंमत आहे नव्याण्णव रुपये. आणि हे इतकं सुंदर बेडशीट मिळालं ना, खूप सुंदर बघा, खूपच सुंदर. अशा दोन वस्तू अजून एक आहे, अजून एक दाखवायचे आहे तुम्हाला. हे भांड एक आणलं, कंपनीचं आहे छानपैकी आणि गॅरंटी दिली.
आणि ही कढई पण घ्यायची होती, खूप दिवसाची माझी इच्छा होती कढई घ्यायची.
किती दिवसापासून मला घ्यायचं होतं. आमच्या शेजारी दुकान आहे, त्या दुकानातून आणले बघा हे भांड.
ह्याच्यात खाऊ नये म्हणतात, खरंच आहे का? तरी पण मी आणली.
तुम्हाला कसं वाटलं?
खाऊ नये म्हणते ह्याच्यात, चांगलं नसतं खाल्लेलं, त्याच्यापेक्षा लोखंडाच्या कढईत खावं.
खूपच छान मिळालं म्हणून मला खूप आवडलं.
तरी पण आवडती म्हणून मी घेऊन आले.
बाराशे रुपयाला मिळालं. तुम्ही कितीला आणलं? तुम्ही कमेंटमधून सांगा की कितीला आणलं म्हणून.
तुम्हाला काय वाटतं
आमच्या शेजारी खूप छान असं मस्त मोठं भांड्याचं दुकान झालंय, तिथून आणलंय बघा हे.
मला तुम्ही कमेंटमेंटमध्ये सांगा काय वाटतं ते.
खूपच सुंदर. संजीव कुमार त्यांचं चित्र आहे. खूप छान मिळालं, मला तर खूप आवडलं. तुम्ही.